म्हणूनच मी मराठा समाजाला वारंवार सांगतो या जे आरमध्ये खूप ताकद आहे चाळीस पन्नास वर्ष लागली हा जे आर निघण्यासाठी आणि हे जर एवढं सोपं असतं आरक्षण आणि जे आर तर मराठा समाजाचं मागच कल्याण झालं असतं हे सोपं नव्हतं गरिबांच्या वर करोडो मराठ्यांच्या पोराला लढावं लागलं तवा ला मिळालाय आणि याच्यावर समजून घ्या आपलेच काही लोक आपल्याच नाश करायला बघते नाशकांपासून सावधरा गैरसमज करून घेऊ नका नसता समाजाचा नाश होईल त्यांचं ऐकून तुम्ही समजून घ्या ज्या आरती हे कोर्टात जायला तयार झालेत जे आर बाबत मुख्यमंत्र्याला पत्र लिहायला लागले तर याचा अर्थ ही जे आर मराठ्यांसाठी खूप महत्वाचा आहे खूप चांगला आहे मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य पूर्ण त्यांचं भविष्य याच्यात अवलंबून आहे आणि ते त्यांचं कल्याण होणार आहे म्हणून याने कितीही देव द्या आणि मुख्यमंत्री आठ पानाचं देव द्या मुख्यमंत्र्याला नाही आठशे पानाच देव द्या त्याला कोलून लावणार आहेत कारण तेव्हा का सरकारचा बाप नाही त्याचच ऐकायला त्याच्यामुळं त्याला काय करायचं तर करू द्या सरकारने हेराफेरी करायची नाही जर का केली ना रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने काढला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तर त्यांना अक्कल नाही तुला अक्कल येऊ एकट्याला तुला शाना लागून गेला दीड छटक पुस्तकं वाचले म्हणजे काय शाना झाला का तू तू काय घटना समितीचा अध्यक्ष होय का तू राष्ट्रपती आहे म्हणून तुला जे कळत बाकीच्या कॅबिनेट मंत्र्याला काही कळत नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला अक्कल नाही शिंदे साहेबाला अक्कल नाही अजितदादाला अक्कल नाही सगळ्या मंत्र्याला अक्कल नाही तुला एकट्यालाच लि अक्कल येऊ बी अक्कल सगळ्या दुन्याचं सगळं नाश करून ठेवला सरकारचा सुद्धा मराठ्याचा सुद्धा तू म्हण चिंता हे कायदे काय काही दुमकडं आता तू म्हणशिताच म्हणजे सरकारचा बाप व्हायला लागला काय याला जेलला टाकला पाहिजे फडणवीस साहेबांनी याला ठेवलं नाही पाहिजे नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून ठेल कारण एकटा विटीच धरायला ला लागलाय सरकारला म्हणजे ह्यो काय सरकारचा मालक झाला का मालक झाला हे सांगत तसंच ऐकायला आणि सरकारने ऐकू नये आमच्या जिबात यारमध्ये येराफेरी करायची आणि प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करायची नसता पुढचा काळ मग परत म्हणू नका आता विदारक परिस्थिती झाली